संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
सतत पडणाऱ्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात पूर येऊन शेतीचे फार मोठे नुकसान झालेले आहे. त्याचे पंचनामेही झालेले आहेत असे समजते, पण अद्यापही त्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही. तरी ती लवकरात लवकर पूरग्रस्तांच्या खात्यावर विनाअट नुकसान भरपाई वर्ग करण्यात यावी, अशा आशयाचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं निवेदन दिले. गेल्या तीन ते चार वर्षापासून अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात पूर आल्याने व सततच्या अतिपावसामुळे पूर नसणाऱ्या जमिनीमध्येही पिके गेली आहेत. काही ठिकाणी जमिनीवरील माती वाटून गेली आहे, तर काही ठिकाणी जमिनीची पेरणीच झालेली नाही व नदीकाठची जी पिके आली होती ती पुराचे पाणी दहा दिवस राहिल्याने काही ठिकाणी कुजली आहेत, तर काही ठिकाणी वाहून गेली आहेत. तरी लवकरात लवकर शासकीय यंत्रणा राबवून शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी. यावेळी तानाजी मगदूम, अध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी पक्ष, पांडुरंग चौगुले, उपाध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, नितेश कोगनोळे, युवा आघाडी जिल्हा सरचिटणीस, ज्ञानदेव पाटील, संदीप पाटील व शेतकरी उपस्थित होते.